हे झालं जुन्या गोष्टी सांगितल्या मी सगळ्या तुम्हाला, आयुर्वेद, वेद आणि सगळं. पण नवीन शास्त्र काय म्हणतंय, मॉडर्न मेडिसिन काय म्हणतंय? डॉक्टर मॅटसनचा एक शोध निबंध प्रकाशित झाला, meal timings in health and disease असा तो पेपर आहे, तुम्हाला गुगलवर वाचायला मिळेल तो. त्याच्यात मॅटसननी जे निष्कर्ष काढलाय, मॅटसन म्हणतो की जगात सध्या जे प्रचलित आहे तीन वेळा जेवणे, एकदा नाश्ता करणे, मॅटसन म्हणतो उत्क्रांतीच्या दृष्टीने बघितलं तर हे अनैसर्गिक आहे, मनुष्य प्राण्यांनी एवढ्या वेळा खाण्याची आवश्यकता नाही. असं का म्हणतो मॅटसन? कारण जेव्हा माणूस पृथ्वीवर जन्माला आला तेव्हा तो जंगलात राहत होता. आणि किती वर्ष जंगलात काढले आपण? सहा लाख वर्ष जंगलात काढलेत आपण. दहा हजार वर्ष जंगलाच्या बाहेर आहेत आपण. त्याच्यातले पाच हजार वर्ष शेती करता येते आपल्याला. मग आता पाच हजार वर्ष कुठे आणि सहा लाख वर्ष कुठे? म्हणजे आपल्यावर संस्कार कोणाचे आहेत? जंगली प्राण्याचे आहेत. सहा लाख वर्ष आपण तिथे काढले, तेव्हा आपण बेसिकली जंगली प्राणी आहोत. मग जंगलात राहत होता तर कसे खात होतात? शिकार करायचं, दुसरं काय येत होतं? प्राणी मारायचा, खायचा, एवढंच येत होतं. आणि प्राणी मारून खायचा असेल तर काय करावं लागेल? पळावं लागेल. कॉम्पिटिशन असते, काय तुमच्यासाठी प्राणी मिळणार नाही, दहा लोक त्याच्यावर नजर ठेवून आहेत, म्हणजे मारल्यानंतर सुद्धा ते पळवून न्यायला लोक बसलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर अशी सोय असणार आहे का? ही लक्झरी आहे, असं शक्यच नाही होणार. आज खायला मिळालं तर पुढचं दहा दिवसांनी मिळत असेल, पंधरा दिवसांनी मिळत असेल, अशी अवस्था होते. त्यामुळे माणसाच्या ज्या पेशी आहेत, सेल्स आहेत, या उपाशी राहण्यासाठी डिझाईन केलेल्या आहेत, भरपूर खाण्यासाठी डिझाईन केलेलं नाही आहे. म्हणून मॅटसन असं म्हणतोय की इतक्या वेळा खाणं अनैसर्गिक आहे. दोन हजार सोळामध्ये नोबेल पुरस्कार मिळाला जपानी शास्त्रज्ञाला. कशाकरता मिळाला? त्यांनी ऑटोफॅगी नावाची संकल्पना पुढे आणली. म्हणजे काय? त्याचं असं म्हणणं की तुम्ही उपाशी राहिलात तर शरीरातल्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशींना खातात. मग मी जे तुम्हाला सांगतोय दोनदा जेवायला, तुम्ही एकला जेवले, नऊला जेवले, तर नऊ ते एक सोळा तासाचा गॅप पडतो आपोआप. आठला जेवले, आठला जेवले तर बारा तासाचा गॅप पडतो आपोआप, काही न करता. म्हणजे या डाएट प्लॅनमुळे तुम्हाला कॅन्सर प्रिव्हेन्शनलाही मदत होणार आहे. आणि एकीकडे आपलं जुनं जुनं आपलं सगळं ज्ञान तेच सांगतंय, मॉडर्न मेडिसिन पण त्याला सपोर्ट करतंय. आता मुद्दा एवढाच आहे, या जिभेच्या ताब्यातून कधी बाहेर पडणार आणि आपल्या या रस्त्यावर कधी येणार? या रस्त्यावर एकदा लागलात की तुमचा आरोग्याकडचा प्रवास सुरू झाला, याच्याविषयी खात्री बाळगा.
तर पहिला प्रश्न की, कारण हा डाएट प्लॅन दोन कामासाठी आहे, वजन कमी करणे, diabetes टाळणे किंवा रिव्हर्सल सुद्धा. मग लठ्ठ कोणाला म्हणायचं? मी काल परवाच कोणातरी म्हटलो की तुमच्याकडे अमेरिकेत लोक येतात भारतातले, तेव्हा त्यांना काय मिळतं? प्रॉस्पेरिटी मिळते आणि त्याच्याबरोबर बोनस म्हणून ओबेसिटी मिळते, एकावर एक फ्री. पण किती ओव्हरसाईज लोक आहेत म्हटलं या देशातले, बघतो तर किती लठ्ठ लठ्ठ लोक आहेत खूप. पण कोणाला म्हटलं तू लठ्ठ आहे, तो म्हणतो मी काही लठ्ठ नाही म्हणतो, मी खात्यापित्या घरचा आहे. म्हणून तुमचं तुम्हाला एक क्रायटेरिया सांगतो की कसं ओळखायचं. तर तुमची उंची किती बघा सेंटीमीटरमध्ये, त्यातून शंभर वजा करा, जो आकडा येईल ते तुमचं किलोमधलं जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे. म्हणजे समजा एखाद्याची उंची पाच फूट आहे, सरासरी आपल्या महिलांची उंची पाच फूट असते, म्हणजे एकशे पन्नास सेंटीमीटर, वजा शंभर, उरले पन्नास, त्यातून दहा टक्के कमी करा, उरले पंचेचाळीस. म्हणजे पाच फुटाच्या व्यक्तीची उं वजन जास्तीत जास्त पंचेचाळीस ते पन्नास किलो असायला पाहिजे. तर मी प्राध्यापक माणूस आहे, मी गृहपाठ देत असतो. पहिला होमवर्क तुमचा की तुमचं वजन किती पाहिजे ते बघा आणि किती जास्त आहे ते लक्षात ते बघा किती येते. पुष्कळ लोकांनी ते गणित केलं, त्यांनी मानाखाली गेली. काही लोक आश्चर्यचकित झाले की असं आहे का बुवा, पाहिजे किती सत्तावन्न आहे, किती ब्याण्णव, पाहिजे एकसष्ट आहे अठ्ठ्याऐंशी, हरकत नाही, कळलं तुम्हाला. पण मी जे म्हणतो की ह्या हे व्याख्यान जे आहे लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स कशामुळे आहे, कारण व्याख्यानाला येताना तुम्ही फर्स्ट इयरला असलात तर आता सेकंड इयरला गेलात तुम्ही, कारण तुमचं तुम्हाला कळलं की आपलं वजन जास्त आहे का, कोणी सांगायची गरज नाही तुम्हाला आता. आणि किती कमी करायचं हे टार्गेट तुम्हाला मिळालं. आता आपलं वजन जास्त आहे हे मान्य करणे आणि किती कमी करायचे टार्गेट मिळणं हा वजन कमी करण्याच्या प्रवासातला महत्त्वाचा टप्पा आहे, तो तुम्ही गाठला. कारण तुम्ही जर वजन जास्त मान्यच नाही केलं तर प्रयत्न पण नाही करणार काहीच. त्यामुळे एक पायरी तुम्ही लोक आता पुढे गेलात. लठ्ठपणाची काळजी का करायची? कोणी म्हटलं आहे लठ्ठ तर काय होईल, शर्टला कापड थोडं जास्त लागतं म्हणतो, थोडं जास्त साईजचा शर्ट घालायला लागतो, अजून काय. पण एवढे सगळे आजार होतात लठ्ठपणामुळे, गुडघे दुखणे, अनेक आजार आहेत. ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही, मुलं होत नाही, त्यांना डॉक्टर सांगतात वजन कमी करा दहा किलो, म्हणजे मासिक पाळी नियमित येईल आणि मासिक पाळी नियमित आली तर गर्भधारणा होईल. एवढे सगळे आजार लठ्ठपणामुळे होतात, म्हणून त्याची काळजी करणं आवश्यक आहे. दोन फळं दाखवले आहेत, सफरचंद आणि पेर. तर लठ्ठपणा दोन प्रकारचा आहे. सफरचंदासारखा म्हणजे काय, त्याला म्हणायचं सेंट्रल ओबेसिटी. म्हणजे का सफरचंद कसं आहे, मध्ये फुगलेलं आहे, वर खाली बारीक आहे, म्हणजे ढेरी सुटलेली आहे, बाकी हातपाय बारीक आहेत. आणि दुसरा नासपातीसारखा, म्हणजे ढेरी नाही सुटलेली पण कमरेखालचा नितंबाचा भाग मात्र मोठा आहे.
त्याला म्हणायचं पेरिफेरल ओबेसिटी. आता लठ्ठपणा कुठला वाईटच आहे, पण त्यातल्या त्यात सफरचंदासारखा जास्त डेंजरस आहे. आता घरी गेल्यावर दुसरा गृहपाठ करायचा. कार्यक्रमाला येताना सगळे लोक नटून थटून येतात, मेकअप करून येतात. घरात मोठाले वॉर्डरोब असतात, आरसे असतात, तुम्ही त्याच्यासमोर उभे राहता. आता परत जाऊन उभं राहा कार्यक्रम झाल्यावर, पण असं उभं राहू नका, असं उभं राहा, म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात का, का नासपाती आहात, पेरा. एकमेकाची चेष्टाही करा हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हा काही असाध्य आजार नाही आहे. म्हणजे एक दोन वर्ष मी सांगितलेलं कराल तर जे काय असेल ते फ्लॅट होणार आहे, काळजी करू नका. आता आपण लठ्ठ कशामुळे होतो? अनेक कारण आहेत. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस ही पाच वर्ष वजन वाढतं, महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास मेनोपॉझल एज ग्रुपमध्ये वाढतं. काही वेळा आईवडिलांमुळे पण लठ्ठपणा येतो मुलांना. त्याचा गैरफायदा लोक असा घेतात, कोणाला म्हणतो तू लठ्ठ आहे, तो म्हणतो आई माझी आई लठ्ठ, वडील लठ्ठ, आजी लठ्ठ, आजोबा लठ्ठ, जसं प्रॉपर्टी ठेवून गेले तसं हे पण ठेवून गेले म्हणून. पण जर आपण शंभर लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर लक्षात येतं की ह्याच्यापैकी एक दोनच लोक असे आहेत की ज्यांना आईवडिलांमुळे लठ्ठपणा आलेला आहे. अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी तो कमावलेला आहे. त्यामुळे आईवडिलांना ब्लेम करायचं की कारण नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, कष्टच नाही राहिलेले काही. लोक सायकल चालवत नाहीत, पायी चालत नाहीत आणि खातात मात्र जुन्या पद्धतीप्रमाणे. साहजिकच तुम्ही खाणार जास्त आणि खर्च नाही करणार तर वजन तुमचं वाढतं. सामाजिक आर्थिक स्थिती म्हणजे अमेर भारतात राहणारे लोक जेव्हा भारतातून अमेरिकेत येतात तेव्हा त्यांची वजनं इकडे वाढतात. आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर खायचे पदार्थ बदलतात. आपल्याला वाटतं चांगलं खायचं म्हणजे काय, गोडधोड, मिठाया, म्हणजे तेल तूप किंवा गोड असं खाल्लं तर वजन वाढतं. काही हॉर्मोन्समुळे वजन वाढतं, त्याकडे मी नंतर येणारच आहे. दारू पिल्यामुळे वजन वाढतं, म्हणजे नुसते दारू पिले तर वजन नाही वाढत, पण दारू बरोबर जे लोक असा खाण्याचा मोठा कार्यक्रम करतात, दोन तासाचा पार्ट्या असतात ना, मोठा कार्यक्रम करतात, मग त्यात भरपूर खातात, साहजिकच वजन वाढतं. दारूविषयी शेक्सपियरने फार छान वाक्य लिहून ठेवलंय, विशेषतः तरुण लोकांनी लक्षात ठेवा. शेक्सपियर असं म्हणतो की it stimulates the desire but takes away the performance. आणि दारूविषयी एक गोष्ट वाचली, त्याने सांगितलं की दारू तयार करताना शैतानाने काय केलं म्हणाला, पोपटाचं रक्त, वाघाचं रक्त आणि डुकराचं रक्त एकत्र केलं आणि त्या मिश्रणातून दारू तयार झाली. याचा पुरावा काय म्हणे, सोपं आहे. कुठल्याही माणसाने दारू प्यायला सुरुवात केली, पहिले दोन पीक पिल्यानंतर पोपटासारखं गोड बोलायला लागतं.
अगदी शत्रूला सुद्धा गळ्यात हात घालून म्हणतो, तू तो मेरा भाई आहे. रात्री बायकोला फोन करून सांगतो I love you. तिथेच बायकोला कळतं काहीतरी भानगड आहे. अजून दोन पेग पिल्यावर वाघासारखा डरकाळा मारायला लागतो. कंपनीच्या बॉसपासून ते ट्रम्पपर्यंत सगळ्यांना शिव्या द्यायला लागतं. आणि अजून दोन चार पेग पिल्यानंतर गटारात लोळायला लागतं. असं म्हणतात की जे लोक धूम्रपान करतात, स्मोकिंग करतात, त्यांचं वजन न करणाऱ्यापेक्षा कमी असतं. पुष्कळ तरुण लोक कान टवकारतात, चला आपल्याला काहीतरी सोल्युशन मिळालं, उद्यापासून चालू करूया. पण लक्षात घ्या, स्मोकिंग विषयी चांगलं वाक्य असं आहे की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. त्याच्यामुळे कोणाला असं वाटलं असेल स्मोकिंग करून वजन कमी करू, तुमच्या काही कामाचं नाही ते. शिक्षणामुळे असं व्हायला पाहिजे की आरोग्य आपलं आपलं लक्षात आलं पाहिजे, चांगलं काय वाईट काय, अवेअरनेस आला पाहिजे. दुर्दैवाने असं होताना दिसत नाही. जी मुलं तुमची मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मॅनेजमेंट वगैरे शिकत असतील, त्यांची खाण्यापिण्याची पद्धत बघा काय झाली आज. त्याच्या एका हातामध्ये कोल्ड्रिंक आहे, दुसऱ्या हातामध्ये पिझ्झा आहे. मग जो मुलगा घरी आल्यावर आईला सांगतो की मला तुमच्यासारखं जास्त साखर टाकून चहा करू नको, अर्धाच चमचा साखर टाक, कारण मी health कॉन्शियस झालो म्हणतो. तो पोरगा कॅन्टीनमध्ये जाऊन पाचशे मिलीलिटरचं कोल्ड्रिंक घटाघटा पितो पाच मिनिटात, आणि कोल्ड्रिंकच्या शंभर मिलीलिटरला अकरा ते तेरा ग्रॅम साखर आहे. आपण लेबल वाचतच नाही. प्रत्येक तुमच्याकडे अमेरिकेत नियम कडक आहे, सगळे लिहिलेलं असतं, ते वाचतच नाही. कॅफिन एवढं जास्त आहे. म्हणून या मुलांना आत्तापासून आपण सांभाळलं नाही तर पुढे काय होईल लक्षात ठेवा. We are heading towards a disaster. काही औषधांमुळे वजन वाढतं. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे diabetes च्या पेशंटला जेव्हा आम्ही इन्शुलिनचे इंजेक्शन द्यायला लागतो, त्याचा साईड इफेक्ट वजन वाढणे असा असतो. अनेक औषधांनी वजन वाढू शकतं. म्हणजे अनेक कारणं सांगितली की यांनी वजन वाढतं, लोकांना बरं वाटतं की आपलं वजन वाढतं काहीतरी कारण आहे, आपल्याला काही दोष घ्यायचं कारण नाही फारसं.